सर्वांचं स्वागत आहे आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. आणि आजच्या लाईव्ह व्हिडिओमधला तुमचा सर्वांचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या लाय ताईंना हे तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. आणि आजच्या लाईव्ह व्हिडिओमधला तुमचा सर्वांचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या लाय ताईंना लाडक्या बहिणीचे दीड बातमी समोर आलेले आणि आजच्या तर चला स्टेप बाय स्टेप ऐका, लक्ष देऊन ऐका. तर हे तारखेपासून सर्वांच्या खात्यात असतील, पण आता इथून पुढे राख्या पौर्णिमेचे गिफ्ट आहे ते किती सर्वांना एक महत्वाचे सुद्धा खात्यामध्ये पैसे घेतलेले बातमी आता कारवाई करायची आहेत आणि लवकरात मध्ये तीन वर्षाची कोठडी आणि कुणी लाडक्या बहिणीची सुद्धा गुन्हा दाखल होण्यात येईल. आता ही की आम्हाला चुकीच्या माध्यमातून आम्हाला कारण की एका गोरगरीब मध्ये विचारू शकता याच्या हप्ता कधी येणार आहे, ज्यांचे हप्त्याचं जे मागे जे गोष्ट गेले सेंटरवर जायचं, जे ज्याचे की तुम्हाला काय होणार ऑनलाईन सेंटरवर गेल्यावर त्याच्यामध्ये काय खोड आहे का ते बघता येईल, टाकून तुम्हाला जे आहे संपूर्ण रीतीने होईल. तर आणि तुमचे आता अजून एक सांगतो, या लाईव्ह आठ तारखेपर्यंत सरकारने सर्व ज्यांचे की काही प्रॉब्लेम नाही आहे, ज्यांचे फक्त दोनच महिला त्यांनाच खात्यामध्ये पैसे येणार नाही, ज्या एकाच राशन कार्डावर तीन तीन महिला लाडक्या बहिणीचा फॉर्म भरून लाभ उठवण्याचा येणार आहे, अपात्र करण्यात येणार. त्यामुळे सर्वांना सांगतोय ध्यानपूर्वक दुरुस्ती आहे ती करून लवकरात लवकर घ्या. याच्यापासून बचू कसे शकता, ते तुमचं राशन कार्ड तुम्ही वेगळं करून घ्या, ज्याच्या की तुमचा जर तुम्ही राशन कार्ड वेगळं केलं तर राशन कार्ड आहे जे त्यांना वेगळं दिसेल. तर तुमचं कसं असतंय माहिती आहे का की दिसल्यानंतर त्यांना काही करायचं नाही, तुम्ही अपात्र फॉर्म त्यांना करता येत नाही. त्याच्यामुळं तुम्ही लवकरात लवकर जाऊन राशन कार्ड वेगळं करू शकता, जेणेकरून तुम्हाला याचा या लाडक्या बहिणीचा लाभ आहे तो भेटत असेल, भेटत राहील, भेटत असेल आणि भेटत सुद्धा खूप लाडक्याच्यापासून खूप मदत सुद्धा झालेली आहे. बघा आता सर्वांना जर लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे ज्या जुलै महिन्याचा आतापर्यंत हप्ता आलेला नाही आलेला नाही तर त्याचे काय प्रॉब्लेम असू कशामुळे आले नाही, तर हे बघा पहिले असू शकतो की तुम्ही केवायसी केले नसेल, जर तुम्हाला काही दिवसापासून एक न्यूज ऐकली असेल की की आता आपल्या लाडक्या बहिणीचे पैसे केवायसी करणे खूप जरुरी आहे, तर मग ज्याने कोणाची केवायसी राहिलेली आहे कारण की केवायसी केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये तुमचे पैसे सुद्धा येऊन जातील. पण ज्याने केवायसी करून सुद्धा पैसे आले नाही त्यांच्यासाठी करून जर तुमचे पैसे आले नसतील तर त्याच्यामध्ये एका मागचं कार्य तुम्ही जे आहे आपल्या बँक ई केवायसी के आता ही केवायसी आणि ती केवायसी मध्ये पहिल्यांदा अंतर सांगतो. ही जी केवायसी आहे तुम्ही सी एस सी सेंटर योग्य सोप्या पद्धतीने शंभर रुपये चार्जेस मध्ये करू शकता. पण ही केवायसी तुम्हाला बँकेमध्ये करावं लागेल. बँकेमध्ये जर तुम्ही नाही जर केली तर तुम्ही जे डीबीटीद्वारे पैसे येणार आहेत ते तुमच्या नाहीत आणि तुमच्या जर खात्यामध्ये आले नाहीत पैसे येणार नाही, म्हणजे लाडक्या बहिणीचा लाभ भेटवायला खूप अवघड जाणार. त्यामुळे मी सांगतो की ई केवायसी केली नसेल. तिसऱ्या नंबरचं कारण जर पाहिलं तर तिसऱ्या नंबर आता बघा हे कसं असते, बँक वेगवेगळ्या म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या वर लक्ष देणारे असते. म्हणजे कसं असतं की बँकेचा एक टायमिंग असते, सरकारने पाठवलेला असतो, पण बँक त्याची प्रोसेसिंग होऊन तुमच्या अकाउंटमध्ये मला खूप टाइम लागत आहे. अशी वेगवेगळी प्रणाली असते. कसं याला वेगळा टाइम लागतो लागू शकतो, काय काय बँकला लवकर तुमच्या खात्यामध्ये बँकला वेळ लागू शकतो. त्याच्यामुळे घाबरून जायची तेवढी काय गरज नाही आहे तुम्हाला. लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला बँक तुमच्या आले असतील तर तुम्हाला लवकरात लवकर, आणि जर तसं जर नाही झालं तर तुम्ही बँक सुद्धा तुमच्या जवळच्या ब्रँचला जिथे तुमचं अकाउंट ओपन केलं होतं तुम्ही तिथे देऊ शकता. याचा खूप फायदा होईल आणि तुम्ही बँक आहे त्याच्यामध्ये हे सुद्धा तुम्ही बघू शकता. बघा अजून एक तुम्हाला जर सांगायचं झालं लाडक्या बहिणींनो, तुम्हाला लाड लाडक्या बहिणींना गिफ्ट सुद्धा भेटणार आहे. सर्वांना पहिल्यांदा मी एक सांगतो, रक्षाबंधनच्या खूप खूप झालं तर तुम्हाला तुम्हाला अजून हे जे अजून दीड हजार जो की आहे ते रक्षाबंधनला तुमच्या खात्यामध्ये येणार, एका भावाकडून गिफ्ट म्हणून लवकर देण्यात येणार आहे. तर ही जी लाडकी बहीण योजना आहे खूप लोकांना फायदा झालेला आहे आणि होत राहो हीच माझी इच्छा आहे. कारण पोर्टलवर जे काही तुम्ही रिजेक्ट पेंडिंग झालेले आहेत त्यांचे सुद्धा नोंदवू शकता आहे. आता तुम्ही तुमच्या सी एस सी करू शकता. त्याच्यामुळं ताईनो ज्या जुलैचा आणि आता आले नाही त्यांनी लवकरात लवकर जाऊन काय प्रॉब्लेम आहे हे सुद्धा तुम्ही लवकर बघून घ्या. आजचा जर लाईव्ह येण्याचं कारण लाईव्ह यायचे सर्वांना यायला यायचं आहे आणि तुमच्या लाडक्या विषयी आले का नाही हे सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून सांगू शकता, कारण की आता महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्याला पैसे सुरुवात झालेली आहे, टाकायला सुरुवात झालेली आहे. काय कायला मॅसेज सुद्धा आहे, सर्वांनी मॅसेज पैसे जे आहे ते काढायला सुद्धा सुरुवात, बँकेमध्ये खूप रांगा सुद्धा त्याच्यामुळे जास्त गर्दा होऊ नये, त्याच्यामुळे तुम्ही लवकर तुम्ही तुमचे पैसे काढून घे करून दुसरे पैसे येण्यासाठी जे खातं आहे ते योग्य रीतीने काम. तर आजच्या जे लाईव्हचा विषय आहे ते एवढाच होता की तुम्हाला तुमचा हप्ता भेटला का, हप्ता सर्वांना टाकायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ एवढा. हप्ता भेटला का, जर भेटला नसेल आठ तारखेपर्यंत म्हणजेच आज सात तारीख आजचा करीत आहे, सात तारीख आहे, उद्या म्हणजे तुमच्या आठ तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये दिसतात. जर नसेल आले तर बँकेमध्ये जाऊन तुम्ही विचारपूस करू शकता, कारण की अशा वेळेस मी मग थोड्याच वेळा सांगितल्याप्रमाणे काही काही बँकामध्ये असं होऊ शकते की ज्यां ज्यांना आले नाही तर तुम्हाला दर म्हणजे वेळेला भेटत होते, पण या बारींना असं जर काही झालं असेल आणि जर आठ जर जर तुमच्या खात्यामध्ये जर पैसे नाही तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन तुमच्या बँक तपासणं योग्य आहे. आता सर्वांना के वाय सी करणे जे सप्टेंबर किंवा ऑगस्ट हप्ता येणार आहे त्यांच्यासाठी के वाय सी अनिवार्य आहे आणि सर्वांनी अनिवार्य जे काम आहे ते केलंच पाहिजे, आपला त्याच्यामध्ये तोटा होऊ नये आणि लाडक्या बहिणीचा जो फायदा आहे तो आपल्याला भेट. तर सर्वांनी कोणीही न राहता मी सर्वांना सांगतोय की न राहता सर्वांनी के वाय सी करून जो आणि के वाय सी करण्यासाठी काय एक रुपये तुम्हाला चार्जेस लागेल, ज्याच्यामुळे काही नुकसान होऊ नये, त्याच्यामुळे तुम्हाला सांग गरजेचे आहे. आजचा व्हिडिओ के वाय सीसाठी.